नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण 1600 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती भूगोल. खालीलपैकी काय अपारंपरिक ऊर्जा स्रोत नाही? औष्णिक ऊर्जा. कोणत्या साली मुंबई ते मंगलोर अशी कोकण रेल्वे सेवा सुरू झाली? 1998. खालीलपैकी विसंगत घटक ओळखा. सिद्धिविनायक. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे? औरंगाबाद, नागपूर. पुणे जिल्ह्यात किती अष्टविनायक मंदिरे आहेत? 5. देशाच्या शहरांची स्थिती डावीकडून उजवीकडे या क्रमाने योग्य विकल्प निवडावा. कोल्हापूर, सोलापूर, अकोला, नांदेड. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग नंबर किती आहे? 211. चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय? वसंतसागर. चांगदेव, जळगाव या तीर्थक्षेत्राजवळ कोणत्या नद्यांचा संगम झाला आहे? तापी, पूर्णा. हळदीचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या जिल्ह्यात होते? सांगली. माडिया भाषेतील शेतीला काय म्हणतात? पोलम. कोलेरू आणि पुलिकत ही सरोवरे कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश. महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? साल्हेर. भारतामध्ये विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी सर्वात जास्त वापरले जाणारा ऊर्जा स्रोत कोणता? कोळसा. राजा रविवर्मा खालीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध होता? चित्रकला. काळे सोने कशास संबोधले जाते?
खनिज तेल. कोणत्या शहरास भारतातील इलेक्ट्रॉनिक उद्योगांची राजधानी गणले जाते? बंगळुरू. तलावातील मासेमारी कोणत्या जिल्ह्यात केली जाते? भंडारा. पैठण तालुका कोणत्या संतांची जन्मभूमी म्हणून ओळखली जाते? संत ज्ञानेश्वर. सोनालिका आणि कल्याण सोना या अर्धबुटक्या जाती संकरित केलेल्या आहेत, त्या कशाच्या आहेत? गव्हाच्या. खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? कावेरी. भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. भीमा खडकवासला. मिझोरामची राजधानीचे नाव काय? ऐजवाल. मॅंगनीज खनिजासाठी कोणते जिल्हे प्रसिद्ध आहेत? नागपूर, भंडारा. खालील पर्यायातील विसंगत पर्याय ओळखा. सिद्धिविनायक. मेळघाट अभयारण्य खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे? व्याघ्र. भारतातील कोणत्या उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हटले जाते? वाहन. जिम कार्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? 720 किलोमीटर.